कल्याण लोकसभा मतदारसंघातील खेळाडूंना विविध खेळांमध्ये आपली प्रतिभा दाखवता यावी यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं खासदार क्रीडा संग्रामाचे येत्या चार ते बारा फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आले. विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीत चार फेब्रुवारीला डोंबिवलीतील हबप सावळाराम महाराज क्रीडा संकुलात दिमाखदार उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. त्यामध्ये पंधराहून अधिक खेळांचा समावेश असून कुस्ती, मल्लखांब यासारख्या पारंपरिक खेळांचा देखील समावेश असणार आहे. तर यातील खेळाडूंना पन्नास लाखाहून अधिक रुपयांच्या रोख रकमेची पारितोषिकं दिली जाणार आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उपक्रमाबाबतची माहिती देण्यासाठी ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियम इथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळेला उपक्रमाच्या लोगोचं आणि गाण्याचं अनावरण करण्यात आलं. यावेळेला त्यांनी ही माहिती दिली. सद्यस्थितीत या उपक्रमात वीस हजाराहून अधिक नोंदणी झाल्या असून अधिक खेळाडूंनी यात सहभाग घ्यावा असं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आवाहन केलं आहे.